नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्याची परिस्थिती पाहता सध्या जागोजागी स्थानिक वातावरण म्हणून पावसाची सुरुवात आहे. इकडे पूर्व बाजूला पूर्व किनारपट्टीला पावसाने चांगला जोर धरलेला दिसून येतो, कोलकाता, ढाका या भागातून. आणि राज्यामध्ये सुद्धा पावसाचे ढग निर्माण झालेले दिसून येतात. साधारण छत्रपती संभाजीनगर, सांगली, सोलापूर, नांदेड, नाशिक, हुबळी ह्या पट्ट्यामध्ये स्थानिक वातावरण म्हणून पावसाची शक्यता होण्याची शक्यता दाखवत आहे. आणि इकडे पूर्व किनारपट्टीला कोरबा, कोलकाता, धनबाद ह्या भागात पावसाने जोर धरलेला, हळूहळू तिकडे जोर पकडला की इकडे महाराष्ट्राकडे येण्याची शक्यता वाटत आहे. इकडे आसाम, मणिपूर या भागातून सुद्धा चांगला पावसाने जोर धरलेला आहे. आणि जास्तीत जास्त पावसाचा भाग बघायला गेला तर इकडे आपल्या हिमाचल प्रदेशातील बाजूने जास्त पावसाचा जोर दिसून येतो आहे. धनबाद आणि ह्या भागातून उर्वरित कोलकातापर्यंत या पट्ट्यात पावसाचा जोर अधिक, विजेचा कडकडासह मुसळधार पाऊस पडायची शक्यता या साईडला आहे. इकडे भुवनेश्वर ह्या भागातून सुद्धा पूर्व किनारपट्टी साईडला पावसाने चांगला जोर पकडलेला दिसून येतो. म्हणजेच काय तर पूर्व भारतामध्ये पावसाने जोर पकडलेला आहे सर्वत्र आणि जागोजागी विजेच्या कडकडासह पाऊस सुरुवात झालेली दिसत आहे. हे दक्षिण भागात पाहायला गेलं तर पुणे, पांडिचेरी, मद्रास, तिरुचिरापल्ली ह्या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाने जोर पकडलेला आहे. पश्चिम बाजूने केरळपर्यंत किनारपट्टीला पाहायला गेलं तर पावसाने चांगला जोर पकडलेला आहे. आणि इकडे मदुराई, कन्याकुमारी ह्या भागातून सुद्धा चांगलं, चिकमंगलूर म्हणजे कर्नाटकच्या आसपास पावसाने चांगला जोर पकडलेला आहे. राज्यामध्ये पाहायला गेलं तर पुणे, सातारा, रत्नागिरी, गोव्यापर्यंत स्थानिक वातावरण आज पावसाची शक्यता वाटत आहे. रात्रीतून सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. तो भाग म्हणजे कोलकाता, विजेच्या कडकडासह मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याचे भाग म्हणजे महाराष्ट्राच्या पूर्वेस म्हणजे पूर्व भारतामध्ये व्हायची शक्यता आहे. हिमाचल प्रदेश, दिल्ली ते फैजाबाद ह्या भागातून सुद्धा गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्याची परिस्थिती पाहायला गेली तर सध्या बेळगाव, नागपूर, हैदराबाद आणि इकडे वरून आलेला हिमाचल प्रदेश पायथ्यासून आलेलं ते कमी दाबाचं क्षेत्र आहे त्या पट्ट्यामध्ये, तसेच पश्चिम किनारपट्टीमध्ये सांगली ते खाली इकडे कोइंबतूर ह्या साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, तो पट्टा तसाच खाली गेला आहे आणि त्याच भोवतीने पावसाची शक्यता वाटत आहे.
जास्ती करून रात्रीतून पाहायला गेलं तर गोंदिया, नागपूर, अमरावतीचा काही भाग, चंद्रपूरचा काही भागातून पावसाची स्थानिक वातावरण पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. पण येत्या 24 तासात आणखीन पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, लोणार, अहमदनगर, बीड, अकोला, सांगली, विजापूर, गोकाक, बागलकोट, सोलापूर, लातूर ह्या परिसरात स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाटत आहे. जालना ते बेळगाव ह्या पट्ट्यामध्ये एक साधारण कमी दाबाचे क्षेत्र आहे, त्यामुळे त्या भागात सुद्धा पावसाची शक्यता वाटत आहे. विशाखापट्टणम आणि फैजाबाद ह्या साईडला पावसाचा जोर आहे तो आहेच. आणि इकडे मणिपूर, गुवाहाटी ह्या भागातून आसामच्या साईडला पावसाचा जोर टिकून आहे आणि तिथून पावसाची सुरुवात चांगलीच आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस तिथे पडणार आहे. आणि कोलकाता परत इकडे भारताकडे येईल तसं म्हणजे पूर्व भारतामध्ये आजच्यासारखा पावसाचा जोर टिकून आहे आणि तिथेच विशाखापट्टणमपर्यंत पावसाचा जोर त्या भागातून जास्त राहणार आहे. तिथूनही कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाचा जोर तिथे जास्त करून टिकून आहे. उद्याही कन्याकुमारीपर्यंत, केरळचे कन्याकुमारी म्हणजे कर्नाटक दक्षिण भागातून कन्याकुमारी दक्षिण टोकापर्यंत पश्चिम बाजूला पावसाने जरा चांगला जोर पकडलेला दिसून येतो. आणि कर्नाटकामध्ये पश्चिम बाजूला पश्चिम किनारपट्टी साईडला चिकमंगलुरू वगैरे ह्या भागातून पावसाने जोर पकडलेला दिसून येत आहे. धन्यवाद.